नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मला हा ब्लाऊज शिवून द्यायचा होता. हा एक काठपदरच्या साडीवरचा ब्लाऊज होता. आता ट्रेंडमध्ये असेच पीस आलेले आहेत ना, त्यामुळे साड्यांवर देखील आता असेच पीस भेटत आहेत. काठपदरची साडी आहे ती, त्यांना लग्नासाठी घालायचा आहे हा ब्लाऊज. त्यांनी दोन दिवसापूर्वीच मला हा पीस आणून दिला. खूप छान वाटत आहे, म्हणजे पैठणीचा पीस असल्यासारखा आहे हा. असे सुट्टेही पीस आता बाजारात भेटतात. त्यांना चार वाजता लग्नाला जायचे होते म्हणून त्यांनी मला चार वाजता हा कंप्लीट करून ठेव म्हणून सांगितले होते. मला तो आणखीन कटही केलेला नव्हता आज मी आतापर्यंत तरी. तो मला कट करायला घ्यायचा होता. तेवढ्यात आणखीन एक फोन आला की माझा ब्लाऊज झाला आहे का म्हणून. तर त्यांचा ब्लाऊज हा खूप दिवसांपासून माझ्याकडे होता, तो मी कटही करून ठेवलेला होता आणि असा अर्धवटच शिवलेला देखील होता. मी शिवायला हा ब्लाऊज घेतला होता. तेवढ्यात मला असेच झाले, आज जसे झाले ना की मी तो ब्लाऊज कट करून शिवणार होते, तसेच मला अगोदरचा एक ब्लाऊज होता, त्यांचा फोन आला की माझा ब्लाऊज झालेला आहे का. मग काय, हा अर्धवट शिवता शिवता ब्लाऊज मी बाजूला सारून ठेवला आणि त्यांचा ब्लाऊज मी कट करून शिवून त्यांना पूर्ण करून दिला. असे तर करावेच लागते ना. मग काय आता, मग हा तो ब्लाऊज मी कट करायचा तसाच ठेवला, कारण की आताशी अकरा वाजले होते. म्हणलं हा ब्लाऊज पूर्ण करून देखील आपला तो ब्लाऊज पूर्ण करून होणार आहे चार वाजेपर्यंत. अशा तयारीने मी काय केलं, सगळ्यात आधी हाच ब्लाऊज शिवायला घेतला मग, आणि नंतर मग तो कट करून लगेचच शिवून चार वाजेपर्यंत मी रेडी करून ठेवणार आहे. दाखवेनच, मला जर वेळ भेटला तर नक्कीच तुम्हाला हे दोन्ही ब्लाऊज दाखवेन की झालेले आहेत का नाही पूर्ण. तर बघा अशा पद्धतीने मी व्हिडिओ काय करायचा आज मला काही कळत नव्हते, त्यामुळे मग मी हा छोटासा व्हिडिओ बनवला की बाहीला जॉईंट कसा करायचा. तर हे बघा असे शिल्लक राहिलेले कापड होते ना, त्याच्या मॅशबरोबर बाहीच्या साईडच्या ज्या पट्ट्या असतात त्या साईजने दोन पट्ट्या काढून घेतल्या आणि अशा प म प्रकारे आपल्याला तिरकामधून कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर कट केला तर आपले कमी कापडामध्ये दोन्ही साईडला जे आहे ते जॉईंट करून होते.
कट केलेली बाही जी होती ती घेतली.
घेतले आणि त्याच्यावर मग मी अशा पद्धतीने ते सरळ बाजू वरती करून ठेवली. आता एक साईड तिरकी असते आणि एक साईड सरळ असते, तर सरळ जी बाजू असते ती बाजू आपल्याला बाहीच्या कडेला ठेवायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. व्हिडिओ जरा अंधक झालेला आहे, काय माहिती काय झालं, पण अचानकच व्हिडिओ हा अंधक दिसायला लागला. नंतर त्याच्यावर दाब टीप काढून घेतली आणि नेमकं मला अर्जंटचे काम असल्यावर मशीनचा देखील दा धागा हा सारखं सारखंच तुटत असतो. मला काही म्हणजे एवढे त्यातले कळत नाही.
तर अशा पद्धतीने दाबटीप मारून घेतली. बाहीला जर आपल्याला जॉईंट करायचा असेल ना तर तो कधीच एका बाजूने किंवा एका साईडने करायचा नाही, तो आपल्याला नेहमी दोन्ही बाजूनेच करावा लागतो. आणि जर आपण असे तिरके कट मारून घेतले तर खालच्या साईडने जे आहे ते जास्त कापड वेस्टेज जात जात नाही आणि व्यवस्थित आपला जो म्हणजे जॉईंट असतो तो व्यवस्थित दिसतो. मॅचिंगचा पूर्ण व्यवस्थित दोरा असेल तर वरून जे आपण दाबटीप मारतो ना ती दाबटीप देखील दिसत नाही आणि ती बाजू एकदम चोपून बसते, असे वाटत देखील नाही की आपण जॉईंट दिलेला आहे.
नेहमी जशी बाही जोडून घेतो ना त्याच पद्धतीने मी ही बाही जी आहे ती जोडून घेतलेली आहे.
आता मग अशा पद्धतीने
तर तुम्हाला देखील बाहीला जॉईंट करायचा कसा ते नेमके कळत नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच कळेल की आपण कमी कापडामध्ये देखील बाहीला कशा प्रकारे जॉईंट देऊ शकतो. तर मग मी आज सकाळी काही नव्हते केले, मुलांना नाश्त्याला मी इडली दिली, म्हणजे डब्याला जे आहे ती मी इडली दिली त्यांना. इडली आणि शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे डाळवं नसतं का आपलं, डाळवं लसूण खोबरं घालून छान मस्तपैकी अशी चटणी करून दिली. नंतर आम्ही देखील नाश्त्याला डोसे आणि इडलीच खाल्ली आणि त्याबरोबर तीच चटणी खाल्ली, मस्त झाली होती चवीला. नंतर मग पटपट घरातील, कारण की आज अर्जंट ब्लाऊज चार वाजेपर्यंत मला असाही तो ब्लाऊज तयार करायचाच होता ना. मग मी घरातील सर्व कामे पटपट आटोपून घेतली आणि मग कामाला लागले. पण हा ह्या म्हणजे हा फोन जेव्हा मला आला तेव्हा मला खरंच मनापासून असे वाटले की मी खरंच टाईमपास करत बसले नाही, बरोबर झाले. हा ब्लाऊज पण म्हणजे जेणेकरून मी जर काम करायला माझा उशीर केला असता तर हा ब्लाऊज पण माझा वेळेत तयार झालेला नसता किंवा मग मला तिला दुसरे काही सांगायला लागले असते की आज होणार नाही म्हणून. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.